न्यायावर विचारा, मी न्यायावर बोलेन. न्याय मला कसा घ्यायचा आहे, मला या 2.5 महिन्यामध्ये काय माझं नुकसान झालं, काय मला पायपीट करावं लागली, किती प्रेशर होतं, काय काय षडयंत्र रचले गेले, यावर मला बोला. मला या गोष्टीवर आम्ही कधी बोललोही नाही याच्या आधी आणि आम्हाला ह्याचं काही देणं घेणंही नव्हतं. परंतु ही सगळी जी साखळी होती ती या सगळ्यांना माहीत होती. त्यांनीच वेळीच हा निर्णय घेऊन याच्यामध्ये कुठेतरी एखादं पाऊल उचलायला पाहिजे होतं. ते लोकप्रतिनिधी होते, पण तसं कुठंही केलं नाही. का तर चुकीचा जरी असला तरी जवळचा माणूस असल्यानंतर चुकीला चूक म्हणणं हा खरा पुरुषार्थ आहे, पण तो पुरुषार्थ दिसला नाही कुठेही. म्हणून मला त्या गोष्टीवर जास्त बोलायचं नाही.
तुम्ही समाधानी का नाही आहेत? राजीनाम्यावर समाधानी का नाही आहेत?
आम्ही कुठं एखाद्या गोष्टीत ती मागितली होती का? ही भूमिका होती का आमची? आमची भूमिका आहे न्यायाची. जे 2.5 महिन्यात आम्हाला आमच्या गावाला जे 18 पगड जातीतले लोक आहेत गरीब, त्या लोकांना विचारा तुम्ही किती त्रास झालाय. न्यायाची भीक मागताना आम्हाला काय काय त्रास झालाय. आम्ही सगळ्या गोष्टी CM पर्यंत, मुख्यमंत्री साहेबांकडं, अजितदादांकडं हे कशा सांगू शकतो? मग ह्याच्यावर कोणी काय केलं का इथं? फक्त यंत्रणा राबवल्या, त्यांनी त्यांचं काम केलं. परंतु जे काही अराजकता माजलेली आहे जशाला तशी, फक्त SP साहेबांची बदली झालेली आहे, त्याच्या खालची जी मंडळी आहे सगळी, आज देखील त्यांनी खासदार साहेबावर सुद्धा कमेंट एखाद्या ग्रुपवर एखादा पोलीस PSI कार्यरत असला करतो, म्हणजे ह्याचा विचार केलेला आहे का? झाला का ह्याच्यावर कृती काय केली का? जे न्याय मागते त्यांच्या विरोधात तुम्ही म्हणजे गुन्हेगारी म्हणजे FIR फाडताय, NC फाडताय, म्हणजे न्याय मागायचा नाही का? एवढी मोठी घटना आहे, एवढ्या मोठ्या घटनेमध्ये जर कोणी न्यायाच्या भूमिकेत असेल तर त्याला तुम्ही धमकवताय, त्याच्यावर केसेस करताय, हा त्यांनी माघार घ्यावा असं तुमची अपेक्षा आहे. मग ह्याच्या तुम्हाला ज्यावेळेस आरोपीचं तुम्ही समर्थन करत होता त्यावेळेस पण हा विचार करायचा ना की आपण समर्थन कुणाचं करायला होत, एका खून करणाऱ्या टोळीचं समर्थन करतो. ह्याचा कधी अभ्यास केला का ह्याच्या अगोदर?
सह आरोपी केलं पाहिजे धनंजय मुंडेंना अशी मागणी होते.
याच्यामध्ये CM साहेबाचा जो शब्द आहे तो त्यांनी पाळला. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यातच आहेत. त्यांचा प्रश्न शब्द असा आहे, याच्यात कोणालाही सोडलं जाणार नाही आणि ह्याच्यात कुणी जरी असला तरी त्याला शिक्षा दिली जाईल. शेवटचा आरोपी फासावर लटकेपर्यंत आम्ही सोडणार नाहीत, असा त्यांचा शब्द आहे. ती त्यांची भूमिका आहे आणि त्यांना ती चोख पार पाडली पाहिजे.
एक प्रश्न असा आहे की न्याय मिळण्याच्या मार्गावरचा हा अडथळा होता का आणि तो आता अडथळा दूर झालाय असं
ते मुख्यमंत्री साहेबाला आज वाटलं असेल. आम्हाला पहिल्या दिवशीपासून वाटतंय की न्यायाच्या भूमिकेमध्ये कुणी अडसर येऊ नये, कुणी असू द्या, समाजातलाही असू नये, आरोपीचं समर्थन करणारा असू नये किंवा राजकीय असू नये. ते आज मुख्यमंत्री साहेबांना वाटलं असेल, त्याच्यामुळे त्यांनी 2.5 महिन्यानंतर हे पाऊल उचललं आणि आपण न्याय मागतोय. फक्त न्यायापलीकडे आपण आतापर्यंत काही मागितलं असेल तर तुम्ही सांगा मला की तुम्ही न्याय सोडून ही दुसरी एक गोष्ट मागत होतात. आम्हाला न्याय पाहिजे, तो कुठल्याही बी पद्धतीनं पाहिजे. आणि मी एक गोष्ट पण म्हणत होतो वारंवार की ह्या सगळ्या जे तुम्ही मला प्रश्न विचारतात त्याचे उत्तर मुख्यमंत्री साहेबांकडे आहेत. शेवटी ते मुख्यमंत्रीच करू शकतात, मी करू शकत नाही.
नाही, राजीनाम्याची मागणी, राजीनाम्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून म्हणजे घटनेच्या दिवसा.
झालेली आहे आणि ते केवळ असं होतं की न्यायासाठी, म्हणजे अडथळा होऊ शकतो.
ते त्यांनी
तुम्हाला एक प्रश्न आहे की आता तरी न्यायाचा हा अडथळा दूर होईल असं वाटतं का?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे. मग आता ह्याच्यात अडथळा येणार आहे का ते परत जास्त अडचण येणार आहे, तर हे त्याचा विचार पण त्यांनीच केला गेला पाहिजे. कारण आम्ही शासनातही नाहीत आणि प्रशासनात पण नाहीत. साधा एक बूथ प्रमुख होता बीजेपीचा, त्यांना ह्यांनी संपवलं. त्याच्यामुळे आता आमच्या गावची ताकद एकच आहे की दुःखात सहभागी व्हायचं आणि न्यायाच्या लढाईत संविधानानं जे मार्ग दिलेले आहेत, संवेदनशीलता जी आहे गावची, त्यांनी न्याय मागायची, एवढंच आमच्या हातात आहे.